Amravati जिल्हाधिकारी कार्यालय परिसरामध्ये असलेल्या खासदारांचं कार्यालय आपल्याला मिळावा यासाठी नवनिर्वाचित खासदार Balawant Wankhede यांनी अर्ज केला होता, परंतु तो कार्यालय न मिळाल्याने अखेर काल Congress नेते Yashomati Thakur आणि नवनिर्वाचित खासदार Balawant Wankhede हे या ठिकाणी येऊन जो कुलूप आहे तो कुलूप तोडून या कार्यालयाचा ताबा घेतला. यावेळी Yashomati Thakur, Balawant Wankhede खूप आक्रमक झाले होते. पालकमंत्री Chandrakant Patil हे काल Amravati च्या दौऱ्यावर होते, त्यांची मीटिंग जिल्हाधिकारी कार्यालयात सुरू होती. त्यावेळी Yashomati Thakur जाऊन तिथे खूप आक्रमक झाल्या आणि खूप संतापलेल्या होत्या आणि आम्हाला कार्यालय का देत नाही असा जाब विचारला आणि जर तुम्ही देत नसेल तर आम्ही ताबा घेऊ असं म्हणत Yashomati Thakur जिल्हाधिकारी कार्यालयातून बाहेर पडल्या आणि या परिसरामध्ये जो खासदारांसाठी एक कार्यालय उभारण्यात आलेलं आहे त्या कार्यालयाचा ताबा Yashomati Thakur आणि नवनिर्वाचित खासदार Balawant Wankhede यांनी तो ताबा मिळवलेला आहे. आता यामध्ये एक नवीन ट्विस्ट असा आलेला आहे की हा कार्यालय Navneet Rana 19 तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयाला पत्र देऊन चाबी देऊन जे आहे ते तो सोपवण्यात आला, परंतु त्याच 19 तारखेला राज्यसभेचे भाजपचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांनी मागणी केली की हा कार्यालय मला देण्यात यावे अशी मागणी केली. त्यामुळे जिल्हा प्रशासन एक संभ्रमात पडलेला आहे की दोन खासदारांची मागणी आणि कार्यालय एकच आहे, त्यामुळे आता हा नेमका कार्यालय द्यायचा कोणाला असा प्रश्न आता जिल्हा प्रशासनाला पडलेला आहे. परंतु काल जे Congress आक्रमक झाली होती, जे आंदोलन केलेलं होतं, त्यामुळे कुठेतरी आता जिल्हा प्रशासन संभ्रमात आहे की नेमका हा कार्यालय आता द्यायचा कोणाला. एक मात्र नक्की की काल आंदोलन केल्याच्या नंतर ताब्यात घेतल्याच्या नंतर परत या ठिकाणी जिल्हा प्रशासनाने हा कार्यालय सील केलेला आहे आणि या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त सुद्धा लावण्यात आलेला आहे. आता Congress पुन्हा आक्रमक होणार, त्यामुळे आता पुन्हा वाद पेटण्याची शक्यता नाकारता येत नाही. कॅमेरामॅन अमोल देशमुखसह प्रणय निर्माण, ABP Majha, Amravati.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.